डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त amravati त एकता रॅली समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविणारा भव्य कार्यक्रम पार पडला. गेल्या सव्वीस वर्षापासून सलगपणे अमरावतीकरांना सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक पातळीवर एकत्र आणणाऱ्या या उपक्रमात यंदाही अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. रविवारी वीस एप्रिल रोजी इरविन चौक येथील समारोपानंतर संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे एकता रॅली समितीच्या वतीने भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या सत्रात विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाल, मोमेंटो आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले.
संगीता नाईक.
यामध्ये उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांचा दोन हजार पंचवीसचा राजपत्रित अधिकारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योगरत्न पुरस्काराने तुषार वरणगावकर, शंकर पोटवाणी आणि शमनलाल खत्री यांना गौरविण्यात आले.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात पुरस्कार प्राप्त विजेत्यांचे अभिनंदन करावे. मार्कोतोरा
वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर भावना सोनटक्के यांना सन्मानित करण्यात आले.
सर्वांनी टाळ्या वाजवून मॅडमचे अभिनंदन करावे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजपत्रित अधिकारी गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी आहेत माननीय.
या कार्यक्रमात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया, उद्योजक सुदर्शन जैन हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी भीम पर्व या विशेषकांच्या मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. गाडगेबाबांची भूमिका सादर करणारे प्राध्यापक नाना देशमुख, कलाकार प्रकाश मेश्राम आणि त्यांच्या संपूर्ण टीमलाही सन्मानित करण्यात आले. संगीता नाईक, मिलिंद कांबळे यांच्यासह अनेक कलाकार कार्यकर्त्यांनी पुरस्कार स्वीकारले. सायंकाळच्या सत्रात प्राध्यापक मोहन इंगळे यांचे मार्गदर्शन आणि गायिका सविता बोरकर यांच्या आवाजातील तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी या गीतांनी सभागृह भारावून गेलेत. एकता रॅली समितीचे अध्यक्ष राजू ननावरे यांनी या उपक्रमामागील उद्देश आणि इतिहास आपल्या भाषणातून स्पष्ट केलाय.
मात्र बाबासाहेबांची महती ही सर्व समाजापर्यंत पोहोचली पाहिजे.
लोकांनी म्हटलं की तुम्ही बाबासाहेबाला सीमित केलेलं आहे, बाबासाहेबाला तुम्ही बंदिस्त केलेलं आहे. त्याला खोडण्याकरिता आम्ही एकता रॅलीचा अध्यक्ष हा दरवर्षी दुसऱ्या समाजाचा या ठिकाणी आम्ही बनवत असतो.
प्रमुख पाहुण्यांनीही समितीच्या कार्याचे अभिनंदन आणि प्रशंसा करत सामाजिक सलोखा टिकवण्याचे आवाहन केले.
जिन माता पिता ने जन्म दिया उनका मंगल होए रे, जिन गुरुजनों ने ज्ञान दिया उनका मंगल होए रे, इस धरती के सब दुखियारे सब दुखियारे सबका मंगल होए होए रे. और अंत में इतना ही कहूँगा कि जो भी लोग अपने देश के प्रति, अपने समाज के प्रति और अपने कर्तव्य के प्रति काम करते हैं, उन सबका मंगल होए रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या दिवशी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांनी आमच्याशी पण चर्चा केली होती की आम्ही हा कार्यक्रम यावेळेस इंडोर ठेवणार आहे की जास्तीत जास्त लोकांना वेगवेगळे जे कार्यक्रम ते आयोजित करतात त्याचा आनंद घेता आला पाहिजे, त्याचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. आणि जे संध्याकाळी त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते अत्यंत चांगले, मनोरंजक आणि लोकांना ज्ञानवर्धक असे सुद्धा कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहेत. आणि एकूणच एकता रॅलीचं काम मी पाहतोय मागच्या दोन वर्षापासून, अडीच वर्षापासून. अनेक सामाजिक उपक्रम त्यांचे आहेत आणि जे कार्यक्रम घेतात तर सर्व समावेशक, सर्व समाजातील लोकांना जोडणे आणि सर्व समाजातील लोक एकत्रित एका मंचावर आले पाहिजे आणि सर्व सणोत्सवामध्ये जसे लोक सामील होतात तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये सर्वांनीच सामील व्हायला पाहिजे आणि सर्वांना ते बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार ते सर्व समाजापर्यंत व्यापक असे पोचले पाहिजे, हाच त्यांचा सतत प्रयत्न आहे. या बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपण कुठे बांधून ठेवू शकत नाही आणि सर्व समाजाने त्याचे विचारांची अवलोकन केलं पाहिजे, विचारांचा विचार घेतले पाहिजेत आणि विचारावर चाललं पाहिजे. असा हा आधुनिक समाज आम्हाला घडवायचा आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने आपलं आपली राज्यघटना निर्माण झालेली आहे आणि अनेक ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत समाजाच्या वेगवेगळ्या समस्यावर, म्हणजे आर्थिक समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, ऐतिहासिक समस्या असतील, असे वेगवेगळे विविध पैलू जे आपल्या देशामध्ये त्या त्या आधिकालापासून जे आलेले आहेत समाजाच्या जडणघडणामध्ये, अशा सर्व गोष्टींचा त्यांनी विविध ग्रंथांमध्ये आणि विविध त्यांच्या पुस्तकांमध्ये, त्यांच्या साहित्यामध्ये त्यांनी त्यांचे पेपर्समध्ये, लिखाणमध्ये त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा हा उपक्रम खऱ्या अर्थानं प्रेरणादायी ठरला आहे.